सर्वांना सादर दंडवत प्रणाम. धर्मगप्पा With धनंजय या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनपूर्वक मी धनंजय लोणारकर सहर्ष स्वागत करतो, दंडवत करतो. महानुभाव पंथाचे आद्य गुरु, महानुभाव पंथाला निमित्त असणारे श्री दत्तात्रय प्रभू, श्री दत्तात्रय प्रभूंच्या श्रीचरण स्पर्शाने संपूर्ण भारतवर्ष पावन झालेलं आहे. आणि महाराष्ट्रातलं दोन ठिकाणं सगळ्यात महत्त्वाचे, जे स्वामींनी एका ठिकाणी जायला सांगितलेले, एका ठिकाणी जाऊ नका असं सांगितलेले. जायला जे सांगितले ते श्री क्षेत्र पांचाळेश्वर, जाऊ नका असं जे सांगितलेले आहे ते माहूर. मग माहूरला जायची प्रत्येकाला इच्छा आहे, भेटायची इच्छा आहे, श्री दत्तात्रय प्रभूंचं दर्शन घ्यायची, स्थानवंदन करायची इच्छा आहे. अशीच इच्छा पंडित विश्वनाथ बास बाळापूरकर यांना झाली होती. पण स्वामींचं निषिद्ध वचन त्यांच्या लक्षात आलं आणि मग त्यांनी जाणं रद्द केलं. मात्र माहूरला जाण्याची इच्छा आहे पण जाऊ शकत नाही. मग काय करायचं? ते गोमटं, ते पुण्य, ती इच्छा तर पूर्ण झाली पाहिजे. आणि म्हणून माहूरच्या आजूबाजूने 12 कोसावरती, साधारणपणे 35-36 किलोमीटरवरती 12 खांडींची, खांड म्हणजे तुकडा, 12 खांडींची तीर्थस्थानांची मांडलिक मंदिरांची निर्मिती झाली. ज्या मंदिरांमध्ये श्री दत्तात्रय प्रभूंचे विशेष आणून बसवले आणि मांडलिक स्थान तयार झालं. अशा ह्या 12 खांडींची निर्मिती झाली. त्यात मी आत्ता ज्या पहिल्यांदा आलेलो आहे ते तुम्हाला दिसत असेल कदाचित, दिग्रस या खांडीला आलेलो आहे. यवतमाळ जिल्ह्यातल्या दिग्रस या खांडीला मी आलो आहे. यानंतर दिग्रस, पुसद, हर्षी खर्शी, शिळोणा, गगनमाळ, दगडधानोरा, पारडी, मुळावा, ढाणकी, चुरमुरा, दहेली अशा त्या एकूण 12 खांडी आहे. आणि त्या 12 खांडींचं वंदन केलं, दर्शन घेतलं की आपण श्री दत्तात्रय दर्शनाला माहूरला गेल्याचं गोमटं पुण्य मिळतं अशी श्रद्धा आहे. आणि म्हणून आपण या 12 खांडींचं वंदन करायचं असतं. माहूरला ज्यांना जायचं नाही त्यांनी या 12 खांडींचं दर्शन घ्यायचं असतं. आणि या 12 खांडींचं दर्शन झालं की माहूरला गेल्याचं गोमटं पुण्य मिळतं, मिळाल्यासारखं आहे. छोटंसं मंदिर आहे, खूप पुरातन आहे. म्हणजे इथे यायचं असेल तर आपल्याला अगदी वाकून यावं लागतं, नम्रतेने यावं लागतं. तर ही आहे, पुन्हा एकदा सांगतो, दिग्रस खांड यवतमाळ जिल्ह्यातल्या. आणि ही दिग्रस खांड, खांड म्हणजे पुन्हा एकदा आठवण करून देतो, तुकडा. या ठिकाणी श्री दत्तात्रय विशेषांची स्थापना केलेली आहे, विशेष बसवलेले आहे. हाही श्री दत्तात्रय प्रभूंचा विशेष आहे. हे अशी मांडलिक 12 मंदिरं झालेली आहे आणि मग 12 मंदिरांचं दर्शन घ्यायला बहुतांश पंथातले सर्वच लोक येत असतात, दर्शन घेत असतात.
रम्य परिसर आहे, मोकळा आहे. दिग्रससारख्या शहरात असूनसुद्धा एका बाजूला आहे, गोंधळात नाही आहे. धन्यवाद धन्यवाद. गोंधळात नाही आहे, निवांत परिसर रम्य आहे. जुनं मंदिर आहे, छोटे खाणी जुनं मंदिर आहे. तर तुम्ही नक्की या दिग्रस खांडीला या. दिग्रस कारंजा पुसद रोडवरती दिग्रस हे शहर आहे आणि ते तुम्ही सर्वांनी करू शकता. सर्वांना दंडवत. यानंतर आपण एक एक खांड करत असं संपूर्ण 12 खांडींचं दर्शन हळूहळू करवणार आहोत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.